चल केला का कस्टमर घरी आले, साडी द्यावा ही करावं नाही होत आहे. कुठून आला ताई?
त्यांनीच दिली त्यांची साडी.
कुठून ऑफर बघितली तुम्ही?
अं, काय रे आम्हाला युट्यूबवरून.
युट्यूबला बघितली वय. हा, मसाला बघून साडी बघून. हा, बरं आलेल्या ताई बारामतीमधूनच बरं का. बघितलं इकडं अशा साड्या त्यांच्या पुढं मांडल्यात, डोकंच बंद होतं का. मेकअपचं किट आणि साड्या मांडल्या की बाईचं डोकं बंद होतं, बरोबर आहे ना? हा, तर कुठली साडी आवडली तुम्हाला?
हे काय इथं घेत.
दाखवा दाखवा इकडं. तर ह्यांना ताईला तुम्हाला सांगतो एक किलो मसाला दिलेला आहे असा काळा, आणि अशी मस्तपैकी त्यांच्या आवडीने घेतली ह्यातली साडी. हा, बघ बरं कशी साडी आहे.
भारी दिसते, भारी कलर लय भारी.
हं? त्यांचं हा त्यांना कलर आवडला आहे. ओके ठीक आहे.
मला काय नाव तर हाय का कसं काय चांगली दिसायची.
<laughs> बरं ठीक आहे, असू द्या. ही साडी दिली आणि पेमेंट ताईंनी तुम्हाला सांगतो ऑनलाईन केलेले. आणि इकडे एक किलो मसाला ताई दाखव. अं, बघितलं का? चांगलं आहे दिवाळीची भेट म्हणून चालू आहे. अजून तिकडं मी पोस्टाचा माल हे टाकायला जायचं आता, चालू आहे गोंधळ समजा.
का हो?
ओके,
मुलीला आणायला जायचंय, एकला पेपर सुटणार आहे. खायला घेते गरम
बरं बरं ठीक आहे. कर चहा, चहा पिऊन जाऊ पिऊन.
नको, मी चहाच नाही पित दादा. गरम गरम.